कदाचित तुमच्या पण घरात असलं संकल्प लिहून ठेवत असतील. ज्या गावाला जायचं नाही त्या गावाचं नाव घ्यायचं नाही असं माझी आणि यशची चर्चा झाली ना, आम्ही आलो डायरेक्ट चांदोलीला. सह्याद्री पर्वतरांगेत वसलेलं हे एक पर्यटन स्थळ म्हणजे बघण्यासारखं भरपूर आहे, पण इथली निसर्गरम्य वातावरण, दुनिया एकीकडं आणि इथली माणसांची जीवनशैली एकीकडं. म्हणजे म्हणाय गेलं तर तुरळक लोकसंख्या असलेल्या निसर्गाच्या सान्निध्यात इथं माणसांचं जीवनमान कसं असतं, निसर्गाला हानिकारक अशी कुठलीच गोष्ट न करता इथल्या माणसांच्याकडून शिकण्यासारखं भरपूर आहे. त्यातलेच हे एक दादा म्हणजे पर्यटनवाढीला यांचं एक लय मोठं सहकार्य आहे.
वहिनींची काही भेट झाली नाही सध्या, दादा तरी आहे ते. दादा नमस्कार. भेट झाली म्हणजे मनापासून आभार आहे, कारण की एवढी मोठे संकटावर मात करणारी व्यक्ती आपल्या समोर उभा आहे की किती मोठं संकट आलं तरी न खचणारे असे दादा आहेत. स्वीट मिनी कपल म्हणून यांचंही इंस्टाग्रामला तुम्ही प्रोफाईल सर्च करू शकता. तर खरंच जगण्याची उमेद कशी असते ते यांच्याकडे शिकावी. आणि जे तुम्ही ब्लॉग बघा की खूपच म्हणजे सर्वसामान्य माणूस कसं ऍडजस्टमेंट करून कसा आयुष्य जगू शकतो, तर खरंच यांच्याकडून शिकण्यासारखं. धन्यवाद दादा.